मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं हिंदू राष्ट्राचं मॉडेल एकदम तयार आहे. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचं हिंदू राष्ट्राचं मॉडेल एकदम तयार आहे. जो माणूस ज्यांचं संपूर्ण आयुष्य, लक्षात ठेवा, ज्या माणसाचं संपूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलं आहे आणि ज्याच्या नावामध्ये राम आहे, लक्षात ठेवा, नुसतं नावामध्ये राम नाही तर रामदास, आडनाव तडस, तरी सुद्धा मंदिरामध्ये प्रवेश नाही. म्हणजे कट्टर हिंदू जरी तुम्ही असलात, लक्षात ठेवा, तुम्ही कट्टर हिंदू जरी असलात तरी सुद्धा तुम्हाला मंदिरामध्ये प्रवेश नाही, कारण तुमच्या गळ्यामध्ये जानवं नाही आणि तुम्हाला शेंडी नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं त्या काळामध्ये काय सांगितलं तुकाराम महाराजांनी? शिखा सूत्र याचा तोडी तू संबंधू, मग तुझ बाधा नाही नाही. शेंडी आणि जानव्याचा संबंध तोडून टाक हे ब्राह्मणांना सांगितलं, परंतु बहुजन समाजाला हे कळायला मार्ग नाही. आजही बहुजन समाज शेंडी आणि जानव्याचा गुलाम आहे आणि ही गुलामी अधिक घट्ट व्हावी, ही गुलामी अधिक रुजवावी आणि तुम्ही त्यांचं तीर्थ, त्यांचे पाय धुवून ते मळाल्यालं मळकट पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावं, हे त्यांचं हिंदू राष्ट्र आहे. या लोकांच्या हिंदू राष्ट्रामध्ये प्रभू रामचंद्राला बदनाम करण्यात येत आहे. यांचा राम म्हणजे काय? आमचा राम आम्ही खेडेगावामध्ये जपतो. आमच्या खेडेगावातील रामनवमी पहा, राम उत्सव पहा. आम्ही दरवर्षी हजारो वर्षापासून रामाच्या जन्माचा उत्सव साजरा करत आलेलो आहोत. आम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहोत. परंतु या लोकांचा जो राम आहे तो राम डीजेचा आहे, उत्सवाचा आहे, मुस्लिमांना चिडवणारा आहे, मुस्लिमामध्ये द्वेष निर्माण करणारा आहे. वास्तविक राम हा प्रेमाचं प्रतीक आहे. वास्तविक राम हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टीने तुम्ही स्वतः राम म्हटल्यानंतर राम होऊ शकता. राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घ्यायचे. परंतु या लोकांनी रामाला सुद्धा द्वेषाचं प्रतीक बनवलेलं आहे. म्हणजे रामाचा वापर केवळ राजकारणासाठी हे लोक करतात आणि तुमच्या मनामध्ये रामाच्या आधारे द्वेष पसरवण्याचं, मुस्लिम द्वेष पसरवण्याचं काम करतात. वास्तविक वारकरी साधू संतांचा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा राम काय आहे? न करावा द्वेष भूतांचा मत्सर, सर्वाघटी राम. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात राम हा सर्वाघटी आहे, परंतु यांच्या हिंदू राष्ट्रामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या हिंदू राष्ट्रामध्ये राम हा सर्वाघटी नाही, लक्षात ठेवा. जे लोक भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत ते सुद्धा यांच्या दृष्टीने शूद्र आहेत. यांच्या दृष्टीने मनुस्मृती सर्वोच्च परी आहे. आता उघडपणे रामभद्राचार्य, उघडपणे आज रामभद्राचार्यसारखा माणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चॅलेंज करत आहे. बाबासाहेबांना मनुस्मृती कळाली नाही, बाबासाहेबांना संस्कृतचं ज्ञान नव्हतं, बाबासाहेबांनी मनुस्मृती नीट वाचली नाही. जर नीट वाचली असती तर बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं नसतं. अशी मांडणी आता या नवीन हिंदू राष्ट्रामध्ये होत आहे. ज्या मनुस्मृतीनुसार आज देवेंद्र फडणवीस त्यांच्या जात भाईंना क्लीन चिट देत आहे. लक्षात ठेवा, आज मनुस्मृतीनुसार देवेंद्र फडणवीस यांच्या जात भाईंना सगळे गुन्हे माफ आहेत. प्रचंड असंतोष निर्माण झाल्यानंतर बळच बळच कोरटकरला अटक केली, परंतु बाबासाहेबांचा अपमान करणारा सोलापूरकर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा सोलापूरकर असेल, तो मात्र आजही बाहेर आहे. त्याच्यावर कसलाही गुन्हा नाही, त्याला पूर्णपणे मोकळीक सोडण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा एक प्रवक्ता, एक सदस्य म्हणतो तिवारी नावाचा की जय भीम ही घोषणा क्रिमिनल पार्टीची घोषणा आहे. म्हणजे कोणत्या लेवलची विचारधारा ही आहे, हे यांचं हिंदू राष्ट्र आहे. तुम्ही जर मराठा असाल हिंदू राष्ट्रामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही जर मराठा असाल, जर तुम्ही तुमचे हक्क आणि अधिकार मागत असाल तर लक्षात ठेवा, हेच हिंदू राष्ट्रावाले मनोज जरांगे पाटील यांना काय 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 नावाने बोलत आहेत, काय काय नावाने चिडवत आहेत. म्हणजे हे लोक ज्यावेळेस तुम्ही तुमचे हक्क आणि अधिकार मागताल त्यावेळेस तुम्ही मराठा असाल, OBC असाल, दलित असाल. आताच हे लोक म्हणतात की मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे. लक्षात ठेवा, मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे, परंतु जर प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर आत्ताच एका मातंग बांधवाला मारण्यात आलं. प्रचंड 10-5 गुंडांनी मिळून त्याच्याच समकक्ष, त्याच्याच वयाच्या मुलांनी त्याला प्रचंड मारलं, त्याच्या डोळ्याला टाके पडले आहेत. आज तो भीतीच्या वातावरणामध्ये आहे आणि पोलीस साधा गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नाहीत. गुन्हा दाखल करून घेण्यासाठी खूप मोठे प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात, भांडावं लागतं. हे हिंदू राष्ट्र आहे. म्हणजे तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जरी तुम्ही मराठा असाल, OBC असाल, SC असाल, ST असाल, परंतु त्यांच्या दृष्टीने तुम्ही शूद्र आहात.
आणि तुम्ही त्यांना उच्चवर्णीय मानून त्यांना मालक समजून जर काम केलं, त्यांचे सेवक म्हणून जर काम केलं, शूद्र स्वतःला ठरवून जर काम केलं तरच तुम्ही हिंदू राष्ट्रामध्ये राहण्याच्या लायकीचे आहात, लक्षात ठेवा. आणि हे एक वेळा नाही, हजारो वेळा उघड झालेलं आहे. तुम्ही हिंदू राष्ट्रामध्ये देशाचे राष्ट्रपती जरी झालात, वास्तविक तुम्हाला राष्ट्रपती होण्याचा अधिकार नाही, तो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. परंतु हिंदू राष्ट्रामध्ये जरी संविधानाच्या आधारे जरी तुम्ही राष्ट्रपती झालात, परंतु शासन आता कुणाचं आहे? हिंदुत्ववादी शासन आहे. आणि तुम्ही राष्ट्रपती जरी झालात तरी तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही. राष्ट्रपती जरी झालात तरी तुम्हाला झाडू हातामध्ये घेऊन मंदिर झाडावं लागतं. लक्षात ठेवा, हे हिंदू राष्ट्र आहे. म्हणजे या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्हाला चमत्काराने तुमचे रोग नीट होतात. लक्षात ठेवा, जर चमत्काराने आतापर्यंत सगळे दवाखाने बंद व्हायला पाहिजे होते, परंतु दवाखान्यामध्ये नुसत्या तुम्हाला डिलिव्हरीच्या शस्त्रक्रियेसाठी 10 लाख रुपये लागतात हिंदू राष्ट्रामध्ये. आणि मग चमत्काराने तुमच्याकडे जर एवढे चमत्कारी बाबा आहेत, मग चमत्काराने हे 10 लाख लोकांचे कशाला घालतात? एवढे लोक आजारी पडत आहेत, दवाखान्यामध्ये एवढे लाखो करोडो रुपये लोकांचे जात आहेत, लोकांचे घरं बर्बाद होत आहेत. सर्वसामान्य लोकांकडे जगण्यासाठी पैसा नाही, दोन वेळचं अन्न व्यवस्थित खाण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. या लोकांनी दवाखान्याची हजारोची लाखोची फीस कुठून भरायची? मग तुमच्याकडे जर एवढे चमत्कारी बाबा आहेत, तर हे चमत्कारी बाबा चमत्काराने सगळ्या लोकांना नीट का करत नाहीत, रोगमुक्त का करत नाही? दवाखान्यामध्ये जायची काय गरज आहे? वास्तविक हे हिंदू राष्ट्र म्हणजे फक्त फडणवीस आणि त्यांचे जातभाई श्रेष्ठ आणि तुम्ही सगळे शूद्र, तुम्ही फक्त त्यांच्या सेवा करण्याच्या लायकीचे आहात. तुम्हाला श्रीमंत होण्याचा अधिकार नाही, तुम्हाला संपत्तीचा अधिकार नाही, तुम्हाला कोणताही हक्क आणि अधिकार नाही. तुम्ही केवळ गुलाम आहात. तुम्ही मानसिकदृष्ट्या तर गुलाम आहात, तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुद्धा गुलाम राहिलं पाहिजे. ही भावना रुजवण्यासाठी यांचं हिंदू राष्ट्र आहे. यांच्या हिंदू राष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान मान्य आहे. यांच्या हिंदू राष्ट्रामध्ये कोरटकरला महत्त्व आहे. यांच्या हिंदू राष्ट्रामध्ये मनोहर भिडेला महत्त्व आहे. हे हिंदू राष्ट्र आहे. तुम्हाला किती जरी सांगितलं बहुजनांना, मराठ्यांना, ओबीसींना, तरी काही फरक पडणार नाही, कारण तुमच्या जनुकामध्ये, तुमच्या रक्तामध्ये ही गुलामी भिनलेली आहे, ती कदापिही सुटणार नाही. तरीसुद्धा काही 10-5% लोक आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, बाबासाहेबांचा वारसा चालवत आहेत. त्यांच्यासाठी त्यांना मनोबल त्यांचं वाढावं म्हणून आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.